विशेष राहिलेला आहे. घटना अशी आहे की आपले सुदामपुरीचे निवासी प्रकाश शिंदे यांचे घरी एक व्हाईट सफारी सूट घातलेला, स्वतःला ते पीर बाबाचा आशीर्वाद आहे आणि आम्ही आम्ही तुमचा इलाज करतो असा सांगणारा एक माणूस त्यांच्या घरी आला आणि त्यांनी क्लेम केला की आम्ही तुमचा त्रास दूर करू शकतो. तो शिंदे साहेब जे आहे फिर्यादी, त्यांनी तसेच त्यांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट केला आणि त्यांना आठवण आला की चार पाच महिना अगोदर पण असेच एक सेम कपडे घातलेला माणूस त्यांच्या घरी आला होता आणि त्यांनी त्यांच्याकडून काहीतरी रक्कम घेऊन गेला होता. त्यांनी त्यांच्या पूर्ण जे प्रकार आहे परवाच्या ते व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि एकशे बारावर कॉल पण केला. त्या ठिकाणी पोलीस पोहोचली. त्याच्या अगोदरच ते गैरअर्जदार जे आहे त्यांनी आपला गुन्हा कबूल केला होता आणि सांगितलं की ते चार महिने अगोदर जे माणूस आलेला होता ते पण यांचेच गँग मेंबर आहे, यांचेच साथीदार आहे आणि त्यांनी जे अगोदर पन्नास हजार रुपये स्वीकारले होते ते पण ते परत करण्यासाठी तयार झाला होता. म्हणजे ते सिद्ध झाला होता की हे एकच गँग आहे आणि ते परराज्यातून या ठिकाणी आलेले आहे आणि असेच कुठेतरी डेरा टाकून ते चमत्कारी शक्ती त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे मंत्राचे चार्ट वगैरे आहे किंवा त्यांच्यावर पीर बाबाचा बाबाचा आशीर्वाद आहे असा सांगून लोकांची फसवणूक करत आहे. तो असे आरोपी सलालुद्दीन अब्दुल हफीज आणि त्यांची जी आई म्हणत आहे त्याला अजीजन सलाउद्दीन हफीज आणि त्याची बायको सायरा बानो असे तीन आरोपीने आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांचे साथीदार दोन अजून फरार आहे, त्यांचा शोध चालू आहे. या गुन्ह्या